हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचा श्रावणी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आहे स्वामी समर्थ महाराजांचा मी जे गुरुवार चालू केले होते, तर आज आहे शेवटचं गुरुवार म्हणजे 11वा गुरुवार आणि आज आहे उद्यापन. तर मी काही व्हिडिओ काढले नाही कारण घरी कोण नव्हतं. दक्षची पण स्कूल चालू झाली आहे आणि मी काही ते कॅमेऱ्याला ह्याला काहीच करत बसली नाही, कारण म्हटलं आधी पहिली पूजा वगैरे सगळं व्यवस्थित करून घेऊया, नंतर दक्ष आल्यानंतर त्यांनी व्हिडिओज काढले. तो 12:45पर्यंत घरी येतो. मग मी घर वगैरे पूर्ण स्वच्छ करून छान रांगोळी वगैरे काढली होती छोटीशी, देव मंदिर वगैरे साफ केलं, नंतर स्वामींची वगैरे पूजा करून घेतली. त्याच्यानंतर जे काही आपल्या सेवा वगैरे असतात, पुस्तक वगैरे वाचणे स्वामी, ते सगळं वाचून पोथी वाचून घेतली, जपमाळ वगैरे करून घेतलं, तारक मंत्र वगैरे बोलून घेतलं, ते सगळी सेवा मी करून घेतली आणि खूप छान प्रकारे झाली. आणि माझे खरंच 11 गुरूवार खूप छान झाले, मला काहीच अडथळा आला नाही. 2 गुरुवार फक्त माझे चुकले, मी गावी वगैरे गेली होती म्हणून आणि एक थोडं प्रॉब्लेम होतं म्हणून, नाहीतर खूप छान गुरुवार झाले. आणि मग हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. संध्याकाळी मी जेव्हा पूजा वगैरे करत होते आणि माझी मावशी आली होती पाया पडायला, ती मधी पण येऊन गेली होती, कारण ती पण स्वामी महाराजांना खूप मानते आणि त्यांची सेवा व जपमाळ वगैरे सगळं करते, त्यामुळे मग ती मागे पण पाया पडायला आली होती आणि आज शेवटचा गुरुवार होता म्हणून ती आली होती पाया पडायला. तर तीही दर्शन वगैरे घेऊन गेली. नंतर त्याच्यानंतर मग आम्ही लगेच लागलो स्वयंपाक करायला, कारण खूप उशीर झाला होता. खूप प्रयत्न केला होता लवकर करण्याचा, तरी पण मला पोथी वाजेपर्यंत थोडा उशीरच झाला होता. तर लवकर करण्याचा प्रयत्न चालू होता माझा, कारण मुलांना मी 9 वाजेपर्यंत टायमिंग दिला होता. लहान लहान मुलं येणार लवकर जेवायला वगैरे. त्याच्यानंतर हे सगळे व्हिडिओ आमचं दक्ष काढत होतं. तर इथे मी पूजा वगैरे करून घेतली, कारण मावशी आली होती ना, तर मग संध्याकाळी म्हणजे आरती वगैरे करायची होती ना, तर त्यामुळे मी दिवाबत्ती वगैरे लावून घेतली आणि तिला म्हटलं तू पाय वगैरे पडून घे. मग ती पाय वगैरे पडायला बसली आणि त्याच्यानंतर मग ह्याचे पप्पा वगैरे आले, त्यांनी पण मला खूप मदत केली रात्रीच्या जेवणामध्ये, नैवेद्य बनवण्यामध्ये. तर सिंपल भात डाळ, राजमाची भाजी, पुरी, श्रीखंड आणि पापड असं पटापट मी 1 तासामध्ये नैवेद्य तयार केला होता. बाकी काही करायला जास्त मिळालं नाही. असं म्हणजे खूप घाई झाली होती मला आणि खूप उशीर झाला होता. आणि खरंच आमचा ग्रीतिक पण खूप छान आरती वगैरे करतो, खूप म्हणजे त्याच्या मनापासून तो पाया वगैरे सगळं पडत होता. मी त्याला फक्त बोलली चल मी तुझं थोडंसं व्हिडिओ घेते. तर इथे पटापट मी नैवेद्याचं ताट तयार करायला घेतलं होतं, स्वामींना नैवेद्य दाखवायचं होतं. आणि मग नंतर नैवेद्य वगैरे दाखवून घेतल्यानंतर मुलांनाही जेवायला बसवायचं होतं त्यांना. तर त्याच्यानंतर आरती वगैरे झाली, नैवेद्य वगैरे दाखवला आणि इथे मुलं भेटली होती. मुलंही असे 9 मुलं भेटली होती आणि एका छोट्या मुलासोबत त्याची बहीण आली होती. तर माझ्याकडे मुलंही आली होती 9 आणि एक मुलगी आली होती, एक देवीच्या रूपाने ती आली होती. तर अशा प्रकारे माझे म्हणजे 11 गुरूवार खूप छान झाले आणि खरंच मी बिलकुल व्हिडिओ काढले नव्हते.
त्यामुळे ना थोडेसे व्हिडिओ मला एक्स्ट्रा असे हे करावे लागले, डुप्लिकेट म्हणून करावे लागले, कारण व्हिडिओज नव्हते माझ्याकडे. तर चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye. आणि खूप घाईत व्हिडिओ बनवले आहे, त्यामुळे सॉरी. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करू दे.